हॅलो, नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस, आजच्या दिवशी एक नवीन अपडेट आलेलं आहे, जे की टी ई टी परीक्षेसंदर्भात. तर एक प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे. तर बघा, इथे तारीख आहे नऊ सप्टेंबर, म्हणजे नऊ नऊ दोन हजार चोवीस, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद. तर नेमकं प्रसिद्धीपत्रक काय आहे ते आपण समजून घेऊया. तर बघा, विषय महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस आयोजन संदर्भात मोफत प्रसिद्धीपत्रक देण्याबाबत. तर महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा, तर मित्रांनो, टी ई टी परीक्षा ही दोन हजार चोवीस आता होणार आहे. तर कधी होणार आहे? तर बघा, महाराष्ट्र शासन मान्यतेने परीक्षा परिषदेने महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीसचे आयोजन दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार रो चोवीस रोजी करण्यात येत आहे. बघा, आता चाल महिना चालू आहे सप्टेंबर, त्यानंतरला हे बघा सप्टेंबर चालू आहे, त्यानंतरला ऑक्टोबर आणि नोव्हेंबर. तर नोव्हेंबरमध्ये फक्त आता म्हणजे हे दोनच महिने आहेत, दोन म्हणजे आत्तापासून बरोबर दोन महिने राहिलेले आहेत. तर दोन महिने फक्त या टी ई टीचे परीक्षे टी ई टीची तयारी करण्यासाठी आपल्याकडे आहेत. तर हे कशा प्रकारे ही टी ई टीची तयारी करायची आहे मित्रांनो, तुम्हाला पहिल्यांदा सांगतो की टी ई टीचा रिझल्ट हा म्हणजे दोन टक्के तीन टक्के एवढाच लागतो. तर तुम्हाला माहिती आहे टी ई टी परीक्षा ही एकशे पन्नास गुणांची होते आणि यामध्ये तुम्ही जर कास्टमध्ये असाल, ओ बी सी म्हणा, एस सी एस टीमध्ये असाल, तर तुम्हाला पास होण्यासाठी एकूण ब्याऐंशी गुणांची आवश्यकता असते. आणि जर तुम्ही ओपन कॅटेगरीमधून असाल तर तुम्हाला दीडशेपैकी नव्वद गुणांची आवश्यकता असते. हे टी ई टीचे दोन पेपर होतात, पेपर वन आणि पेपर टू असे दोन पेपर होतात. तर याबद्दल आपण डिटेलमध्ये माहिती आहे ते पुढील व्हिडिओमध्ये पाहू. तर बघा, हा पेपर वन असतो तो थोडक्यात तुम्हाला सांगतो की ए पहिली ते पाचवीसाठी असतो आणि पेपर दोन असतो तो सहावी ते आठवी या वर्गांसाठी शिक्षक होण्यासाठी असतो. जर तुम्ही ही परीक्षा पास केलात तर तुम्ही शिक्षक म्हणून कुठ कोणत्याही शाळेमध्ये जॉब तुम्हाला मिळू शकतं. तर ही परीक्षा कधी आहे? तर दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. तर त्याबद्दलचं पूर्ण डिटेल आपण बघूया. तर बघा, प्रसिद्धीपत्रक काय आहे ते बघा. तर बघा, हे आजचं आज नऊ तारीख आहे आणि आजच्या दिवशी हे प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे चार या कार्यालयावर शासनाने महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस महाटेट दोन हजार चोवीस घेण्याची जबाबदारी सोपवलेली असून ही परीक्षा दिनांक दहा अकरा दोन हजार चोवीस रोजी घेण्याचे निश्चित केलेले आहे. पहिली ते पाचवी, सहावी ते आठवीसाठी सर्व व्यवस्थापन म्हणजे खाजगी आणि सरकारी सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यम अनुदानित, विनाअनुदानित, कायम विना अनुदानित इत्यादी शाळांमध्ये शिक्षण सेवक शिक्षक पदावर नियुक्तीसाठी उमेदवारांना प्रथमतः ही परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. या परीक्षेशी संबंधित सर्व शासन निर्णय, अनुषंगिक माहिती, सूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या महाटेट डॉट इन या वे संकेतस्थळावर उपलब्ध कर आहे. ऑनलाईन अर्ज भरणे, परीक्षा शुल्क भरणे, परीक्षेची वेळ, इतर सविस्तर माहितीचा तपशील परीक्षा परिषदेच्या उपरोक्त वेबसाईटवर देण्यात आला आहे. समन सर्व संबंधितांनी संकेतस्थळात नियमित भेट द्यावी. सदर परीक्षेची ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया दिनांक नऊ नऊ दोन हजार चोवीसपासून सुरू होत असून दिनांक तीस नऊ दोन हजार अखेरपर्यंत उमेदवारांना ऑनलाईन अर्ज भरता येतील. संबंधितांनी याची नोंद घ्यावी ही विनंती. बघा, तर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी आजपासून सुरुवात झालेली आहे. ते तुम्हाला तीस सप्टेंबरपर्यंत फॉर्म भरता येणार आहेत. त्यानंतर तुमचं प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेणे, जे टी ई टी परीक्षेचं तुम्हाला प्रवेशपत्र मिळेल ते अठ्ठावीस दहा ते दहा दहा प दहा अकरापर्यंत तुम्हाला ते डाउनलोड करता येणार आहे, कारण दहा तारखेला ही परीक्षा असणार आहे. तर शिक्षक पात्रता परीक्षा पेपर वन पेपर वन हा दहा तारखेलाच होणार आहे आणि पेपर टूसुद्धा दहा तारखेलाच होणार आहे. तर त्याचा वेळ कसा असेल बघा, साडेदहा ते एक वाजेपर्यंत आणि दोन ते साडेचार वाजेपर्यंत अशा प्रकारे हे या परी पेपरचा वेळ असणार आहे. तर मित्रांनो बघा, अशा प्रकारे तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही ही जी वेबसाईट दिलेली आहे ती तुम्ही लॉग इन करा आणि डिटेल माहिती बघा. तर अशा प्रकारे हा हेल्पलाईन नंबरसुद्धा त्यांनी दिलेला आहे. तर आणि हे हेल्पलाईनद्वारे तुम्हाला काही माहिती हवी असेल तर दहा ते सहा वाजेपर्यंत तुम्ही फोन करू शकता. आणि तुम्हाला इतर काही माहिती हवी असेल तर तुम्ही या व्हिडिओच्या खाली नक्की कमेंट करून सांगा, तुमच्या प्रत्येक कमेंटचं उत्तर आहे ते दिलं जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही परीक्षा ही दोन महिन्यामध्येच होणार आहे आणि तुम्हाला शिक्षक होण्यासाठी ही परीक्षा पास होणं खूपच गरजेचं आहे. तर मित्रांनो, आपण सुद्धा या अगोदरसुद्धा आपल्या चॅनलवरती टी ई टी रि परीक्षेची पूर्ण तयारी करून घेतलेली आहे. तुम्ही मागील व्हिडिओ पहा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा नक्की होईल. तर अशा प्रकारे ही छोटीशी अपडेट आहे. लवकरच फॉर्म तुम्ही भरून घ्या. आता फॉर्म चालू झालेले आहेत म्हणजे आजपासूनच, तर तीस सप्टेंबरपर्यंत ही शेवटची तारीख असणार आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण कशाप्रकारे तयारी करायची, इतर माहितीसुद्धा आपण पाहणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. तर पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. चला तर बाय.